नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे महाराष्ट्रामध्ये अंधार संपला, 300 वर्षाचा अंधार संपला आणि अरुणोदय झाला, उषःकाल झाला. सुख समृद्ध आणि रामराज्य येणार याची चाहूल लोकांना लागली. आणि 12 बलुतेदार असतील, 18 पगड जातीची लोकं असतील, हे मावळे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ येऊ लागली. हळूहळू हळूहळू स्वराज्य वाढू लागलं आणि शेवटी हिंदू पतपातशाह सिंहासनावर बसला. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले, शिवाजी राजे छत्रपती झाले. महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अगदी दिमागदार सोहळा, अत्यंत भव्य आणि दिव्य असा तो राज्याभिषेक सोहळा रायगडावर झाला. रायगड म्हणजे राजांचा गड आणि गडांचा राजा म्हणजे रायगड. आणि त्या राज्याभिषेक सोहळ्या दरम्यान जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला गेले होते, तर त्या ठिकाणी एक कवी बसलेला होता बाहेर. महाराज दर्शन करून बाहेर आले, लोकांनी त्यांना मुजरे केले आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर अरे छत्रपती, त्याला त्या कवीला असं वाटलं की एक सामान्य कोणीतरी सरदार असतील. इतकी साधी राहणी होती महाराजांची, पण तेज, महाराजांचं तेज बघितल्यानंतर तो राजपिंड हा एक कोणता तरी राजपुत्र आहे, कोणत्या तरी राज्याचा राजा आहे असं लगेच जाणवत होतं. लगेच तो कवी महाराजांजवळ गेला, महाराजांना वंदन केलं, मुजरा केला आणि महाराजांनी त्याला विचारलं, कुठून आलात आपण? तर तो म्हटला, मी बृजभूमीवरून आलोय. बृजभूमी म्हणजे कृष्णाची भूमी आणि त्या कृष्णाच्या भूमीतून मी आलेलो आहे. माझं नाव भूषण आहे, मी काव्य करतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी उत्सुकतेपोटी त्याला म्हटलं, एक काव्य सांग, बोल. आणि त्यांनी जे काव्य म्हटलं तो काव्य रस त्या काव्यामध्ये होता, वीरता त्या काव्यामध्ये होती, दिव्यता होती, भव्यता होती, तेज होतं आणि हे सगळे गुण असं भरलेलं रसरशीत असे हे जे काव्य होतं, वीरतेने भरलेलं रसरशीत असे हे काव्य ऐकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना खूप आनंद झाला. ते पुन्हा पुन्हा त्याला म्हणायला लावलं. असेच अनेक काव्य कवी भूषणांनी त्यांच्या हयातीत छत्रपती शिवाजी महाराजांवरती केली. अनेक काव्य प्रसिद्ध झाली. त्याच्यामधलं एक काव्य आहे की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कवी भूषणांनी हिंदूंची जी देवता आहेत, राम आहे, परशुराम आहे, कृष्ण आहे, भगवान शिव आहे, या सगळ्या दैवतांशी तुलना केलेली आहे. या सगळ्यांचं बळ जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंतरंगात उतरलेलं आहे आणि साक्षात त्या सर्व शक्तींचा लोहपुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असं ते वर्णन त्यांनी त्या काव्यात केलेलं आहे. काय म्हणतात ते काव्यामध्ये? तेज बघा, जसं आपण सूर्याचं तेज बघतो, ते तेज छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये या कवी भूषणाने बघितलं आणि त्या काव्यामध्ये ते वर्णन करताना म्हणतात, इंद्रजिमी जंब पर बाडव सुअंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पवनवरी बाह पर शंभुरती दाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विज राज है, दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर भूषण विदुंड पर जैसे मृगराज है, तेजतम अंश पर काला जिमी कंस पर जो मलिच्छ बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. हे काव्य ऐकल्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित झाली, आनंदित झाली, उत्साहाने भरली. कारण ह्या काव्यामध्ये इतकं म्हणजे वीरतेचं वर्णन आहे की खरंच हिंदूंना त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा जर राजा नसता मिळाला तर सुलतानाच्या, मोगलांच्या अत्याचाराने होरपळून निघालेला हिंदू हा अनंत यातना भोगत राहिला असता. बघा, ह्या काव्यामध्ये छत्रपतींचं वर्णन करताना कवी भूषण काय म्हणतो? तर कवी भूषण म्हणतात, इंद्रजिमी जंब पर, जसे इंद्राने जंबासुरावरती अस्त्र टाकलं आणि त्या जंबासुराचा अस्त केला, त्याला नष्ट केला. पुढे काय म्हणतात ते? इंद्रजिमी जंबपर बाडव सु अंबपर. आता या ठिकाणी मोगलांचं सैन्य हे सागराप्रमाणे अथांग पसरलेलं आहे आणि ह्या सागरारूपी मोगलांना हा बाढव सुअंबपर म्हणजे समुद्रामध्ये जो अग्नी असतो तो अग्नी काय करतो, त्या सागराला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यात तो यशस्वी सुद्धा होतो. असं त्यांनी त्या ठिकाणी वर्णन केलंय की बाळव सुअंबपर, त्या मोगलांच्या अथांग सागरावरती सैनिकांवरती हा बाढव अग्नी जो आहे हा अग्नी शिवरूपाने ह्या सगळ्या मोगलांना नष्ट करत आहे. पोनवरी बाहपर, पोनवरी बाहपर. त्याच्या अगोदर एक राहिलं काय की इंद्रजी विजंब पर बाळव सुअंब पर रावण सदंब पर रघुकुल राज आहे. रावण सदंब पर, रावण काय होता? दंभी होता, अहंकारी होता आणि ह्या रावणाचा अंत करण्यासाठी प्रभू रामचंद्राला जावं लागलं. प्रभू रामचंद्राने त्याचा अंत केला. तसं छत्रपती शिवाजी महाराज मोगलांचा, क्रूर मोगलांचा, अहंकारी अत्याचारी मोगलांचा अंत करत आहे.
पौनवरी बाहपर, पौनवरी बाहपर म्हणजे वेगाने अशी हवा सुटलेली आहे आणि त्या हवेमध्ये जसा पाला पाचोळा उडून जातो तशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आपलं सैन्य घेऊन चाललेले आहेत. आणि त्या वीरतेच्या वीररसाने भरलेलं सैन्य जेव्हा प्रवास करत आहे, त्यांची घोडदौड चालू आहे, त्यावेळेस मोगल भीतीने पळून चाललेले आहेत किंवा ते पाला पाचोळ्यासारखे उडून जात आहेत. पौनवरी बाहपर शंभुरती राह नाहपर. शंभुरती नाहपर म्हणजे जसं हे भगवान शिवांचं तिसरं नेत्र आहे आणि ते उघडल्यानंतर कामदेव भस्म होतो. कामदेवाचं अस्त्र हे शिवावरती चालत नाही, भगवान शिवाला त्याच्यावर काही परिणाम होत नाही. तसं छत्रपती शिवाजी महाराजांवरती कुठल्याही कोणत्याही मोहमायेचा परिणाम होत नाही. त्यांचं ध्येय अगदी क्लिअर आहे, स्पष्ट आहे. त्यांचं ध्येय काय आहे? तर स्वराज्य निर्माण करायचं आहे, ज्या स्वराज्यामध्ये दीन दुबळ्या अशक्त गोरगरिबांना न्याय मिळेल, आया बहिणींची अब्रू राखता येईल, देव देश धर्माचं राज्य निर्माण होईल, रामराज्य निर्माण होईल, पुन्हा यादवांच्या काळातील जे देवगिरीचं राज्य होतं ते राज्य पुन्हा निर्माण होईल, हे त्यांचं ध्येय आहे. म्हणजे पौनबरी बाहपर शंभुरती नाहपर जो सहस्त्र बाहपर, जो सहस्त्र बाहपर म्हणजे परशुरामांचे अनेक बाहू आहेत आणि असंच असंख्य बाहूंनी त्यांनी काय केलेलं आहे, जे अत्याचारी राजे होते त्यांचा नायनाट केला होता, त्यांनी अत्याचारी लोकांचा राजांचा नायनाट केला होता. तसेच छत्रपती शिवाजी महाराज काय करत आहेत, अत्याचारी मोगलांचा अंत करत आहेत. दावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर. दावा ध्रुवदंड पर म्हणजे सिंह जसा हत्तीवर झेप घेतो, मदमस्त अशा हत्तीवर झेप घेऊन त्याचा मदमस्तपणा जो आहे, गर्विष्ठपणा आहे, त्याचा अहंकार आहे, तो नष्ट करतो, त्याची क्रूरता नष्ट करतो. चीता मृगझुंड पर, वाघ काय करत आहे, कळपावरती, हरणाच्या कळपावरती झेप घेत आहे, हरणांना नष्ट करत. हरण म्हणजे कोण या ठिकाणी? हे मोगल आहेत, जे अत्याचारी आहेत, स्वार्थी आहेत. आणि मोगलांचा एक गुण असा होता की ते अब्रूवर हल्ला करतात, स्त्रियांच्या अब्रूवर हल्ला करतात, देशावरती धर्मावरती हल्ला करतात. तर अशा ह्या मोगलांवरती ते छत्रपती शिवाजी महाराज अगदी वाघासारखी झेप घेत आहेत. दावा ध्रुवदंड पर चीता मृग झुंड पर भूषण विदुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर काना जिमि कंस पर. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तेज, एक म्हणजे आता सूर्याचा एक तेज आपल्या अंगी आला तर आपलं बळ हत्तीचं होतं. तसं शिवाजी महाराजांचा एक गुण जर आपल्या अंगी आला तर हत्तीचं बळ आपल्या अंगात सुद्धा येऊ शकतं आणि असुरांचा आपण नायनाट करू शकतो, असुरांना आपण नष्ट करू शकतो. आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक दोन म्हणतात ना, एक असुर आणि देव आणि असुर आपल्यामध्ये पण आहेत, दुर्गुण आहेत. त्या दुर्गुणांना मारण्यासाठी सुद्धा त्या तेजाचा आपल्याला उपयोग होईल मित्रांनो. बघा, तेज तम अंश पर काना जिमी कंस पर. जसं श्रीकृष्णाने, भगवान श्रीकृष्णाने अत्याचारी कंसाचा अंत केला, तसं छत्रपती शिवाजी महाराज त्या क्रूर मोगलांचा अंत करत आहेत. जो मलिच्छ बंस पर शेर शिवराज आहे. या अत्याचारी मोगलांचा नायनाट करण्यासाठी, त्यांना नष्ट करण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी, जे देव, देश आणि धर्मावरती घाला घालतात, जे त्यांच्यावरती अब्रू लुटतात, अशा ह्या सुलतानांना धडा शिकवण्याचं काम, त्यांच्यावरती सिंहासारखी झेप घेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज करत आहेत. ते कोण आहेत? तर शेर आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे शेर आहेत. तर अशा छत्रपतींना मानाचा मुजरा आणि कविवर्य कविभूषण यांना सुद्धा मानाचा मुजरा. नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय हिंदुस्तान.